आपण आता थोडक्यात मात्र महत्त्वाचा कृषी सल्ला पाहूया. हरभऱ्यामध्ये आपण पेरणी आता लवकरात लवकर आटपावी, तसं पंधरा नोव्हेंबरपर्यंत हरभरा पेरणी करायला कुठलीही अडचण येत नाही. त्याच्यानंतर जसा जेवढे दिवस उशीर होतो तेवढं त्याला तापमान नंतर मिळाल्यानंतर उत्पादनात घट होऊ शकते. त्यामुळे लवकरात लवकर हरभऱ्याची पेरणी आता आपण आटपून घ्यावी. हरभऱ्यामध्ये तीन पद्धती मी तुम्हाला प्रमोट करतो, ज्या की अत्यंत उपयुक्त पद्धती आहे, ज्याच्यामध्ये म्हणजे तुम्हाला उत्पादन वाढवायचं असेल, तुम्हाला एकरी बियाणं कमी लावायचं असेल, तुम्हाला फवारणी करताना पाणी देताना अडचण जर होऊ द्यायची नसेल, पाणी दिल्यानंतर मरसुद्धा वाढली नाही पाहिजे असं वाटत असेल, तर मी सांगतो या तीनपैकी कुठलीही पद्धत तुम्ही अवलंबा. बी बी एफ पद्धत पाचवं किंवा सहावं तास मोकळं असतं, तिथं सरी पडते आपोआप पेरणी करताना बी बी एफ पेरणी यंत्रांना, ती एक पद्धत झाली. दुसरी सरी वरंबा पद्धत, वरंब्यावर बियाण्याची लागवड होते, त्या साधारणतः दोन फुटाचे अडीच फुटाच्या सऱ्या पाडल्या जातात आणि त्याच्यावर एक लाईन तिथे लावल्या जाते. आणि तिसरी पद्धत म्हणजे जोड ओळ पद्धत. प्रत्येक तिसरी लाईन जी आहे, दोन ओळी पेरल्या जातात, तिसरी मोकळी राहते, दोन पेरल्या जातात, तिसरी मोकळी राहते. आणि ही मोकळी राहिलेली लाईन जी आहे ती पेरणी झाल्यानंतर आठ पंधरा दिवसामध्ये जसंही शक्य झालं तसं बैलाच्या आपल्या डवऱ्याला दोरी बांधून तिथं मोकळी सरी जी आहे तिथे दांड पाडला जातो. तर या तिन्ही पद्धतीमध्ये उत्पादन किमान वीस टक्केपेक्षा जास्त वाढते, हवा खेळती राहते, सूर्यप्रकाश राहतो, त्यामुळे घाट्याची संख्या वाढते. त्यानंतर बियाण्यात वीस ते तेहतीस टक्केपर्यंत कपात होते. लागवडसुद्धा तुम्ही या पद्धतीनं करू शकता, सरीवरंबा किंवा जोडोळ पद्धतीनं. त्यानंतर पाणी द्यायला सोपं होतं. त्यानंतर पाणी दिल्यानंतर मरसुद्धा वाढत नाही आणि फवारणीसुद्धा तुम्ही करू शकता. तर या तीनपैकी कुठली तरी पद्धत निवडा. पारंपरिक पद्धतीपेक्षा या पद्धतीमध्ये खूप चांगला फायदा आपल्याला होतो. त्यानंतर हरभऱ्यातलं सगळ्यात मोठी समस्या म्हणजे मर रोग आहे. मग त्या मर रोगासाठी रासायनिक आणि जैविक असे दोन उपाय आहे. रासायनिक उपाय जास्त दिवस टिकत नाही, जैविक उपायाचा जास्त दिवसापर्यंत फायदा होतो. त्यामुळे जैविक उपायामध्ये पहिली गोष्ट आपल्याला प्रत्येक शेतकऱ्याला जी करायची आहे ती म्हणजे हरभऱ्याच्या बियाला ट्रायकोडर्मा लावायचा. ट्रायकोडर्मा पूर्ण विरघळणारा जास्त काउंट असलेला म्हणजे ट्रायकोबूस्ट डी एक्स पाच ते दहा ग्रॅम प्रति किलो याप्रमाणे पाण्यात एक साधारणतः शंभर मिली पाण्यात तीस किलोच्या बॅगला एक ग्लास पाणी घ्या, त्याच्यात पन्नास साठ ग्रॅम ट्रायकोडर्मा टाका आणि लावून द्या. हे केल्यानंतरही अजून एक गोष्ट तुम्ही करू शकता, रासायनिक खत जे हरभऱ्याला पेरणीसोबत देणार त्या खतासोबत सुद्धा ट्रायकोबूस्ट मिसळून टाका, किंवा पाणी तुम्ही देऊन हरभरा पेरत असाल तर समोर ट्रायकोडर्मा रेतीत किंवा मातीत मिसळलेला फेका, नंतर पाणी द्या. या पद्धतीनं ट्रायकोडर्मा अर्धा किलो तरी किमान एकरी गेला पाहिजे बीज प्रक्रिया केल्यानंतर.
हे मर रोगासाठी अत्यंत महत्त्वाचं आहे. खतं देताना भारी जमीन जर असेल, जास्त वाढ होत असेल तर अशा जमिनीत फक्त सुपर फॉस्फेट द्या हरभऱ्यासाठी. मध्यम जमीन जर असेल, मध्यम वाढ होत असेल तर डी ए पी बारा बत्तीस सोळा, चौदा पस्तीस चौदा, दहा सव्वीस सव्वीस पैकी एक खत द्या. आणि हलकी किंवा कमी वाढ होणारी जमीन असेल तर वीस वीस झिरो तेरा किंवा चोवीस चोवीस झिरो आठ यापैकी एक खत कोणतंही द्या. पेरणीसोबत खत द्या. या कोणत्याही खतासोबत जीवाणू खत N P K boost T X तुम्ही वापरू शकता. तुमची इच्छा असेल तर या खतातच मिक्स करू शकता. त्यानंतर एकरी बियाणं, बऱ्याच ठिकाणी खूप जास्त एकरी बियाणं पेरण्याची एक शेतकऱ्यांना सवय झाली आहे किंवा मर लागते आणि मर लागल्यामुळं एकरी झाडाची संख्या कमी होऊ नये म्हणून आपण बियाणं एक जास्त पेरू असं शेतकऱ्यांचं म्हणणं असतं. पण मर रोग लागणार लागू नये यासाठी बीज प्रक्रिया आणि ट्रायकोबूस्टचा वापर. नंतर एकरी बियाणं विजयसारखं बारीक दाण्याचं जर वाण असेल तर फक्त वीस किलो, जाकीसारखं मध्यम दाण्याचं असेल तर पंचवीस किलो, विशाल आणि विक्रमसारखं मोठ्या दाण्याचं असेल तर तीस किलो आणि काबुली चना असेल तर ते पस्तीस ते पंचेचाळीस पन्नास किलोपर्यंत सुद्धा तुम्ही याचं एकरी बियाणं वापरू शकता. टोबिओ जर केलं तर चाळीस टक्क्यापर्यंत तुमचं बियाण्याचं बचत होते, चाळीस टक्क्यापर्यंत बियाण्यात बचत होते. विनाकारण जास्त बियाणं एकरी टाकू नका. हरभऱ्याला पाणी जे आहे, पहिलं पाणी हे वाढीच्या अवस्थेत गरज असल्यास द्या. समजा ओलून पेरलं नाही तुम्ही, कोरड्या जमिनीत पेरलं होतं तेव्हा ओलावा फार जास्त नव्हता, तर वाढ चालू आहे तिथं पाणी देऊ शकता तुम्ही. त्यानंतर फुलाला सुरुवात झाली तरी पाणी देऊ शकता. फक्त भर फुलात पाणी तिथं देणं टाळा, भर फुलात पाणी देऊ नका. वाढीच्या अवस्थेमध्ये किंवा फुलाच्या सुरुवातीला सुद्धा तुम्ही पाणी देऊ शकता. भर फुलात ताण पडल्यानंतर पाणी देणं टाळा. त्यानंतर फवारणी गरजेनुसार, जर गरज आळी दिसत असेल तर तुम्ही पांडा सुपर घेऊ शकता. थोडीशी मर कमी असेल तर पिक्सल घेऊ शकता. मर जास्त प्रमाणात असेल तर तुम्ही एलियट घेऊ शकता. फुटव्यांची संख्या जर तुम्हाला वाढवायची असेल तर टॉपअप घेऊ शकता, टॉपअप अधिक एकोणीस एकोणीस. आपल्याला गरज कशाची आहे? आता हे प्रमाण वीस लिटरच्या पंपाचं आहे. इथून पुढे, आजपासून पुढे म्हणजे आपलं जे कॅलेंडर येतं आहे त्याच्यात सुद्धा आम्ही प्रमाण वीस लिटरचं दिलं आहे, कारण खूप शेतकऱ्यांचं म्हणणं होतं साहेब ते पंधरा लिटरचे पंप दहा लिटरचे कोणी वापरत नाही, तर इथून पुढे वीस लिटरच्या पंपाचं प्रमाणच आपण सांगणार आहे. त्यामुळं जर आळी असेल तर पांडा सुपर चाळीस मिली, मर कमी असेल तर पिक्सल, पण जास्त असेल तर एलियट, आणि फुटवे जर पाहिजे असेल तुम्हाला जास्त तर टॉपअप आणि एकोणीस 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 या पद्धतीनं तुम्ही हरभऱ्याचा पहिला फवारा वाढीच्या अवस्थेतला घेऊ शकता. हा फुलाच्या अवस्थेतला फवारा नाही, फुल सुरू झाल्यानंतरचा नाही, वाढीच्या अवस्थेमध्ये गरज असेल तर, नाही तर डायरेक्ट तुम्हाला फुल सुरू झाल्यानंतर फवारा तुम्ही घेऊ शकता. फुटवे जास्त असेल पाहिजे असेल तर टॉपअप एकोणीस एकोणीस, यासोबत मर असेल कमी असेल तर पिक्सल, जास्त असेल तर एलियट आणि आळीनाशक पांडा सुपर.